माहेराहून सासरी. टिळकांनी पुण्याहून जी भरारी मारली ती थेट वऱ्हाडात धामक गावी. तेथे त्यांना सरकारी शाळेत पंचवीस रुपयास मास्तरचे काम लागले. घरोघर बाप घरोघर आई घरोघर ताई भाई माझे, माझिया ममत्वे व्यापिले नाही असे न एकही स्थान कोठे. हा त्यांचा अभंग त्यांच्याच चरित्राला शोभतो. धामकास त्यांच्या घरची कोणी माणसे जवळ नव्हती, पण जवळची कोणतीही माणसे त्यांना नेहमी घरचीच वाटत. त्यांचा संसार वाढू लागला. त्यातच एक गरीब ब्राह्मणाचा मुलगा होता. त्याचा गळा गोड होता. त्याला जवळ घेऊन टिळकांनी त्याच्याकडून चार कीर्तने बसवून घेतली. ही चारी आख्याने टिळकांनी त्यांच्यासाठी लिहिली होती. अशा रीतीने त्यांनी त्याला मार्गाला लावला. तेथेच टिळकांना कोणी एक योगी साधू भेटला. टिळक त्यांचे शिष्य बनले. त्याने टिळकांना काही गुरुमंत्र दिला. नदीत बसून त्याचा ते जप करीत, कडुलिंबाचा पाला वाटून त्याचे गोळे खात. टिळकांच्या भोवती माणसे अधिकच जमू लागली. पण त्यांनी रानात जाऊन ध्यान करीत बसावे असे करता करता त्यांना शाळेला रामराम ठोकावा लागला. पण ह्या नवीन आयुष्याचा त्यांना आपल्या गुरुजींच्याच आज्ञेने त्याग करावा लागला. साधुबुवांनी एक दिवस टिळकांना विचारले, तुमची घरची मंडळी कोण कोण आहे? त्यांच्या संमतीने तुम्ही त्यांचा त्याग केला का? अर्थात त्या प्रश्नाला नाही असे उत्तर द्यावे लागले. तेव्हा गुरुजींनी ताबडतोब जलालपुरात जाण्याविषयी टिळकांना आज्ञा केली व आपण नेहमी भेटत जाऊ असे आश्वासन दिले. माझ्या माहेरची माणसे टिळकांचा तपास करीत होती व त्यांच्या तपासाची इतश्री निराशेत झाली होती. एक दिवस गळ्यात लिंबा एवढाल्या रुद्राक्षाची माळ, अंगात कफणी, दाढी व जटा अफाटपणे वाढलेली अशा थाटात टिळक मामांच्या दारात येऊन उभे राहिले. हा अवतार पाहून गोविंदराव मामांना फार वाईट वाटले. त्यांनी आता अगदी दृढ निश्चय केला की टिळकांना मुळीसुद्धा बोलायचे नाही. आत्ताच्या वेशावरून ते केव्हा संन्यास घेतील याचा नेम नाही. आत्याबाईंनाही त्यांनी बजावून ठेवले. आत्याबाईंनी आपली जीभ पुष्कळच आवरली, पण मूळ स्वभाव जाईना. त्याप्रमाणे माझ घरात एक दिवस बोलणे सुरू झाले. मामा, आत्याबाई व मी बोलत होतो. काय खुंटावरचा कावळा पाहून दिला? मी दिली नाही. तुमच्याच माणसांनी हे ठिकाण पाहिले. पण आत्याबाई साऱ्यांनीच पालखीत बसायचे तर पालखीचा दांडा कोणी उचलायचा? ही मोठी आली कड घ्यायला. तू आहेस ना पालखीचा दांडा उचलायला, तो करीत जाईल गाणी आणि तू म्हणत जा मागा दे दोघे जण भीक. हा कडवटपणा माझघरातून बाहेर आला. कडकडाट माझघरातून बाहेर आला. टिळक ओसरीवर बसले होते. त्यांनी लागलीच आपले गाठोडे बांधले. मामा त्यांची समजूत करू लागले, ते ऐकेनात. शेवटी मामांनी सांगितले, तुमची बायको आता मोठी झाली आहे, तिला तुम्ही आपले घेऊन जा, मी तिला सांभाळायला तयार नाही. मामांजींची बदली मुराबाडला झाली होती. मुरबाडला. तेथे मला घेऊन जाण्याचे टिळकांनी ठरवले. माझे मामंजी म्हणजे अतिशय टापटीप गृहस्थ होते. सासूबाई वारल्यानंतर त्यांनी दुसरे लग्न केलं नाही की इतर काही भानगडी केल्या नाहीत.
त्यांचे वर्तन फार शुद्ध असे. परस्त्र परस्त्री ते मातेसमान मानीत. सासूबाईंच्या नंतर घरातील सर्व व्यवस्था ते स्वतः पाहत. स्वतः हाताने स्वयंपाक करीत व तो इतका बेताचा की जेवण झाल्यावर भाताचे एक शीत उरायचे नाही. घर घरात प्रपंचाला लागणाऱ्या सर्व जिन्सा ते ठेवीत. एकदम पाहणाऱ्याला असे वाटले असते की ह्यांच्या घरात बायका माणसे असली पाहिजेत. मुरबाडास ते रामाच्या देवळात राहत असत. शेजारीच एक खानावळ होती. आम्ही मुरबाडास पोहोचलो तेव्हा मामंजींचे जेवण झाले होते. ते बाहेर ओसरीवर बसले होते. अर्थात घरात आम्हाला काही खाण्यास मिळाले नाही. मामंजींनी बाहेर खानावळीत आमची रवानगी केली. भाताचा बळी, हळद कुंकवा एवढे वरण, भाजलेले कडवे वाल, शेवटी ताकाळलेले पाणी असा जेवणाचा थाट होता. टिळकांना त्याचे काही वाटले नाही, पण चार पिढ्या देशावर काढलेल्या मला मात्र ते जेवण उपवासाहून अधिक त्रासदायक वाटले. जेवण होऊन आम्ही घरी आल्यावर मामंजींनी मला आपले घर दाखवले. लक्षूबाई, येथे जर तुम्ही काही अव्यवस्था केली, गबाळेपणा केला तर मला अगदी खपणार नाही. हे सर्व साहित्य, हे सरपण, ती बाहेर विहीर. आता संध्याकाळचा स्वयंपाक तुम्ही करा. तांदळाच्या भाकरी करण्याचा तो माझा पहिलाच प्रसंग. तांदळाची भाकरी मी पूर्वी कधी जन्मात केली नव्हती की पाहिली नव्हती. पहिल्या पावसानंतर जमिनीला जशा भेगा पडतात तशा माझ्या भाकरींना भेगा पडल्या होत्या. लक्षूबाई, हे चालणार नाही. तुमची माहेरची माणसं जनावरे असतील, मी नाही. उद्यापासून स्वयंपाक चांगला झाला पाहिजे. मी स्वयंपाक करण्यास बसले की मामंजी पुढच्या खोलीत बसायचे. तेथून त्यांना स्वयंपाकघरात काय काय चालले असेल ते दिसे. पुष्कळ वेळेला एकीकडे त्यांची देवपूजा चाले तर एकीकडे मला स्वयंपाक शिकवणे चाले. मला स्वयंपाक चांगला येत होता, पण तो देशावरचा. एकदा मामंजींनी मला सांगितले, आमटीला जिवंत फोडणी दे. जिवंत फोडणी कशी द्यायची? पळी तापून. मी पळी तापून नेहमीप्रमाणे फोडणी देऊ लागले तो मामाजी संतापले. तू दगड झाली असतीस तर तुझा पायखान्याच्या पायरीला उपयोग झाला असता. कोणास ठाऊक पायखान्याच्या पायरीला उपयोग झाला असता का देवाच्या मूर्तीला उपयोग झाला असता? मात्र माझे हे म्हणणे मनातल्या मनात होते. मामांजींनी सांगितले, तेलाचा जाळ झाल्यावर फोडणी द्यायची. मी जाळ करण्यासाठी जळते लाकूड उचलून पळीवर धरले. अर्थात पुढे जाळ चांगलाच झाला व त्याचबरोबर मामंजीही चांगलेच कडकडले. एक तर कोकणी पदार्थ आमच्या देशावरील पदार्थाहून निराळे, दुसरे त्यांची नावे विलक्षण व तिसरे मामंजींचे उपरोधिक बोल. त्यामुळे माझी फारच त्रेधा उडे. एकदा मामंजींनी मला आयती करायला सांगितले. मला वाटले मी आयती बसून खाते असे म्हणण्याचा तर काही त्यांचा मामाजींचा हेतू नाही.
एकदा त्यांनी सांगितले, पेजबुड्या भात कर. मी पानबुड्या हा शब्द ऐकला होता, पण पेजबुड्या म्हणजे काय हे मला कळेना. शेवटी मला एक गुरु भेटला. विहिरीजवळ एक विराड होतं. तेथे गंगाबाई नावाची एक माऊली होती. मामंजींनी काही सांगितले की मी कळशी घेऊन पाणी आणायला पळे व पाणी काढता काढता खिडकीतून गंगाबाईंना हळूच विचारले. गंगा काकू ही मला सारे समजून सांगत. पेजबुड्या भात म्हणजे काय हो काकू? अगं पुष्कळ पाणी भातात घाल म्हणजे झाला पेजबुड्या भात. मी हसत हसत घरी आले व मामंजींना पाहिजे तसा पेजबुड्या भात शिजवून त्यांना वाढला. मग त्यांनी काहीतरी विचित्र पदार्थ करायला सांगावे व गंगा काकूंच्या सांगणीप्रमाणे मी सरळपणे जसे काही मला बाळपणापासूनच ते ठाऊकच आहे असे ते करून टाकावे. आता मामंजींना संशय येऊ लागला व त्यांनी माझ्या यशाची गुरुकिल्ली शोधून काढली. मामंजींचे व जोशांचे फार चांगले होते, पण माझ्यावरून ते बिनसले. गंगा काकू मला शिकवितात हे त्यांना खपेना. त्यांनी एक दिवस जोशांना सांगितले की माझ्या सुनेला तुमच्याकडे येऊ देत जाऊ नका. त्यांनी उत्तर केले, ते काही आमच्याने होणार नाही, तुम्ही पाहिजे तर तिच्या पायाला दोरी बांधून ठेवा. अर्थात ते बोलणे तेवढ्यावरच राहिले, कारण माझ्या पायाला दोरी बांधून ठेवणं मामंजींना बरं वाटले नाही. त्यांनी जोशांचाच नाद सोडून दिला. टिळकांना येथे टिळकांनी येथे एक शाळा काढली. ते आता ह्या कामात फार तरबेज झाले होते. इंग्रजी शिकवणं तर त्यांचा हातखंडा असे. त्यांच्या शाळेत असे असे की विद्यार्थी म्हणजे त्यांचे दोस्त, बंधू. त्यांची शाळा म्हणजे आजच्या शाळांसारखी पगारी शाळा नसे. त्यांचे आपल्या विद्या विद्यार्थ्यांवर मुलाप्रमाणे प्रेम असे व विद्यार्थी त्यांना वडिलांसारखा मान देत. काही फीही चांगली मिळे. शिक्षणक्रम त्यांचा स्वतःचा असे. सुसंस्कृत करणे हा त्यांचा हेतू होता. निर शिक्षण नसले तरी सुसंस्कृतता त्यांच्या नुसत्या सहवासाने अंगी येत असे. असो, अशा तऱ्हेची शाळा त्यांनी तेथेही स्थापिली व तीही नेहमीप्रमाणे जोरात सुरू झाली. दुपारची जेवणी खाणी झाली की टिळक शाळेत जात व मामंजींच्या शतपावल्या सुरू होत. शाळा देवळात भरत असे. देऊळ व घर एकमेकांना लागून होती. त्यांच्या शतपावल्या म्हणजे देवळातून स्वयंपाकघरात व स्वयंपाकघरातून देवळात असत. यावेळी त्यांचं सारे लक्ष माझ्या हालचालींवर असायचे. माझा जन्म जसा काही खाण्यासाठीच झालेला. मला मामंजींच्या बारीक सारीक आज्ञांची आठवण राहत नसे. पुरुषांची जेवणं झाली की मी उष्टी खरकटी काढून शेणगोळा भांड्याजवळ ठेवून हात धुई. मग स्वतःचे वाढून घेई. एक दोन घास तोंडात पडेपर्यंत मामंजी कधी काही बोलत नसत, पण ते पडले की त्यांनी म्हणावे, लक्षूबाई, शेणगोळा येथे भांड्याजवळ पडला आहे, तेवढा दूर फेकून या पाहू. की मी जेवून जेवण दूर सारून शेणगोळा टाकून यावे. मामंजींचे नेहमी सांगणे की शेणगोळा भांड्याजवळ टाकू नका, पण मी ते नेहमी विसरे. पुन्हा जेवायला येऊन बसले की हळूच त्यांनी म्हणावे, लक्षूबाई, तुळशीला पाणी घातले का?
मी पुन्हा उठावे. हे काम रोज विसरे व रोज मला जेवताना त्यासाठी उठावे लागे. तुम्हाला जेवणाची कशी आठवण राहते? जेव जेवला नाही तर मराल का? आणि मेला तर तुमच्या वाचून जग ओस पडेल का? हा दिवसाचा कार्यक्रम. रात्रीचाही कार्यक्रम होताच. मामंजींनी सांगावे, लक्षूबाई, तुम्ही जेवायला बसायच्या आधी माझा बिछाणा घालून ठेवा. टीनपाटात पाणी ओतून ठेवा, विसरू नका बरं. रात्रीचे जेवण फार उशिरा होत. मला लागे भूक. बिछाणा आधी टाकावा तर मंडळी नेहमी बसलेली असायची असावयाची. मग टाकावा तर ओवळे नेसून तो टाकायचा व पुन्हा सोवळे नेसून जेवावयास बसायचे. हा त्रास. जेवून मग करावे बिछाण्याचे काम असे म्हटले की ते नेहमीच अंगावर उलटे. कारण दोन घास तोंडात पडताच मामंजी नेमके म्हणावे, लक्षूबाई, माझा बिछाणा घाला पाहू. की उठल्याच लक्षूबाई. ओवळे नेसावे, बिछाणा घालावा व पुन्हा सोवळ्याने जेवायला बसावे.